तर स्वागतम मंडळी, मी सूर्यादी. आणि जसं की तुम्ही माझा दिवाळीचा व्लॉग पाहिला, हालाकी तो व्लॉग नव्हता, एक फक्त अपडेट देण्यासाठी बनवलं होतं. आणि आज मी आलो आहे, काल दिवाळी होती 21 तारीख, आज 22 तारीख. आज मी आलो आहे माझ्या मामाच्या मळ्यात ॲज युजुअल, जसं की आपण येतो. कारण की आता कसं आहे, सध्या मला व्लॉग बनवणं होत नाही इतके, तर त्यामुळे थोडे थोडे छोटे छोटे लॉंग व्लॉग्स म्हणता येईल ते बनवतो आहे, एक क्विक रिव्ह्यू म्हणजे एक अपडेट देण्यासाठी. आणि असं सध्या काय चालू आहे तर इथं जे मक्का आहे ते सोंगणं चालू आहे आणि थोडी थोडी थंडी आहे. कालच पाऊस झाला होता. तर तुम्हाला मी दाखवतो माझ्या मामाचा मळा कसा आहे आणि काय काय गोष्टी इथं. तर हा आहे माझ्या मामाचा मळा, म्हणजे इथं मी दर दिवाळीला येतो. मी बी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी येतो दरवेळेस, यावेळेस पहिल्या दिवाळीच्या दिवशी आलो काल आणि आज. तर ही कोपी आहे, इथं लई खेळलेलो आहे मी. आणि ही वसरी आहे, इथं माझा मामा राहतो. इथं आकाशकंदील लावला आहे, त्याच्यामध्ये फिरणारा जे लाईट लावला आहे तो कसा दिसतोय मी याच्यामध्ये. आणि इथं मस्त दिवे लावले. कोपीत दाखवतो तुम्हाला काय आहे. तर कोपीत माझे आजी बाबा आहे, मम्मीचे पप्पा मम्मी.
त्यासाठी माझं एक काम करावं लागेल तुला. काय करायचं माहिती आहे का? तू दिवसभर सरपंचाकडे लक्ष ठेवायचं. सरपंच कुठं जात्यात, सरपंच काय करतात, त्यांना कोण कोण लोक भेटतात, त्यांचं काय विचार.
आणि मंडळी थोडं काय म्हणतात उजाडातच बनवायला पाहिजे होता व्लॉग. मला आत्ता ध्यानात आलं, अरे बाई व्लॉग पण बनवायचा आहे. बाकी मध्ये कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. ओम तर नाही, ओम त्याच्या मामाकडे गेला आहे, त्यालाच मिस करतोय मी. आपल्या ब्लॉगचा एक काय म्हणतात त्याला एक हिरा येतो, त्याच्याशिवाय ब्लॉग पूर्णच होत नाही. तर त्याला दाखवतो मध्ये कोण कोण आहे.
हा, रवा टाकलाय, कप भर रवा टाकला. नाही, अर्धा कप रवा टाकला.
सगळं ठीक आहे, पण ते चावी राहिली ना मम्मी, गाडीची चावी राहिली ना तिकडं मळ्यात.
प्रँक करतोय मम्मी, चल.
तुला कसं काय कळालं? गाईजीला कळालं.
किती नाटक सगळं हागलं मुतलं टाक.
सगळं हागलं मुतलं टाकतो म्हणती बा.